लोकसभा संपताच आणि विधानसभेपूर्वी राज्यात विधान परिषद निवडणुकांची घोषणा झाली आहे. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. मुंबईतील पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गटाने उमेदवार जाहीर केलाय. मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिंदे गटाचे दीपक सावंत लढण्यास इच्छुक आहेत. अशातच एनडीएला बिनशर्त पाठिंबा दिलेल्या मनसेनं भाजपच्या जागेवर उमेदवार जाहीर केलाय. मनसेकडून अभिजित पानसे यांना कोकण पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे पानसे महायुती की मनसेचे उमेदवार याबाबत चर्चांना उधाण आलंय. निरंजन डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघातून आमदार आहेत. त्यांची मुदत 7 जुलैला संपणार आहे. त्यामुळे कोकण पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे यांना तिसऱ्यांदा संधी मिळण्याची शक्यता आहे. यातच भाजपच्या मतदारसंघात मनसेकडून उमेदवार अभिजित पानसेंना मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे भाजप निरंजन डावखरेंना थांबण्यास सांगणार की मित्रपक्षांमध्ये लढत होणार हे आगामी काळात स्पष्ट होईल.